मग आता माझ्या सामर्थ्यानं तू निर्माण केलंस, मी स्थापन येणार. पाहायचं असेल
मला तुला पाहायचंय.
पाहायचं असेल ये.
आहा, गजाला कराया माग पुढ ओढत्या वाटतला देव तुझा फुटलाय तोडक्या. चंद्राचा सूर्याचा खेळ धरणी सोन्याची, चंद्राचा सूर्याचा खेळ, चंद्राचा सूर्याचा खेळ, चंद्राचा सूर्याचा खेळ धरणी सोन्याची, खेळाली रे माझ्यासाठी. आ कसा उलटतो माझा कशी धरणी, कसा उलटतो माझा, कसा उलटतो माझा, कसा उलटतो माझा कशी धरणी याची, खेळाली रे माझ्यासाठी. शिवनामाचा गजर करा, शिवनामाचा गजर करा, शिवनामाचा गजर करा. हर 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 हर.
ओम नमः शिवाय.
काय इच्छा आहे?
हे शिवशंकरा, तुझा आघात माझ्यावर झाला, मृत्यूशय्येवर मी पडलोय. पण देवा, माझं जीवन व्यर्थ जाता कामा नये म्हणून मला मोक्ष रूपा मला फक्त एकच कर, तुझ्या सानिध्यात सदैव स्थान दे, सदैव स्थान दे.
तथास्तु, तुझी इच्छा मी पूर्ण करतोय.
देवा, कशी ती?
पुढे येणाऱ्या भविष्यात या जागी माझे सारे शिवभक्त माझं मंदिर उभारतील. त्या मंदिराच्या गाभाऱ्यात माझी मूर्ती स्थापन करतील. पण मंदिराच्या प्रवेशद्वारावर या नंदीची मूर्ती स्थापन न करता तुझी मूर्ती स्थापन करून तुला स्थान प्राप्त करून देतील.
देवा, भविष्यात या कडखल क्षेत्री ज्यावेळी तुझं मंदिर उभारलं जाईल तेव्हा त्या मंदिरासमोर या तुझ्या नंदीच्या मूर्तीची स्थापना न करता माझ्या मूर्तीची स्थापना करून मला स्थान देणार. पण देवा, त्या स्थानाला महत्व नसेल तर काय त्याचा उपयोग?
नक्कीच महत्व असणार आहे. अरे या विश्वात जो कोणी जन्माला आला त्याला मरण ठरलंय. मग जो कोणी तुझं दर्शन घेणार आहे त्याची मृत्यूची भीती ही सदोदित दूर होणार.
पण देवा, माझी अजून एक शंका आहे.
हा,
प्रत्येक मंदिराच्या द्वारासमोर या नंदीच्या मूर्तीची स्थापना असते, पण या कडखल क्षेत्री जे मंदिर उभारलं जाईल त्या मंदिराच्या द्वारासमोर माझ्या मूर्तीची स्थापना असेल, मग या नंदीला स्थान ते कोणतं?
शंका तुझी रास्त आहे, कारण नंदीच्या जागी तुला स्थान. मग नंदीचं स्थान कुठं? तर शंभू महादेव माता पार्वती यांचं एकीकरण म्हणजे शिवलिंग होय. त्याच शिवलिंगाच्या बाजूला या नंदीचं स्थान असणार आहे आणि यामुळे या नंदीला एक आगळ्या वेगळ्या नावानं ओळखलं जाणार. हे व्याघ्रपद ऋषी, तुझा शेवट करण्यासाठी शंभू महादेवाने या नंदीमध्ये पंचतत्व समाविष्ट केली, म्हणून या नंदीला यापुढे पंचतत्वांकित रुद्र पशु, पंचतत्वांकित रुद्र पशु म्हणून ओळखलं जाणार.
पण देवा, या नंदीच्या स्थानाला महत्व काय असणार?
हा नक्कीच असणार ना. अरे मृत्यू लोकांच्या ठिकाणी असणारे शेतकरी त्यांच्या गोठ्यामध्ये काही दोष असतील, म्हणजे त्यांच्या गोठ्यातील गाई गुरे ही सतत मृत पावत असतील, गोमाता या दुधच देत नसतील, तर त्या गोठ्यातील दोष दूर करण्यासाठी त्या गोठ्यामध्ये जर का या पंचतत्वांकित रुद्र पशुचं नामस्मरण केलं तर ते सारे दोष दूर होणार आहेत.
तेव्हा धन्य झालो.
धन्य झालं नको, धन्य झालं नको. माझ्या चरणावर वाईट नजरेन बघलेला असा ह्याका काय ते शासन जाऊ वया काय.
खरंय खरंय. या व्याघ्रपद ऋषीनं तुमच्या या कन्येजवळ पापी भावनेनं पाहिलं, कामुक भावनेनं पाहिलं आणि एक आगळ्या वेगळ्या प्रकारची इच्छा एका स्त्री समोर प्रगट केली.
हा
म्हणजे हिला नग्नावस्थेत पाहायचं होतं याला, मग याची शिक्षा याला यापुढे भोगावीच लागणार आहे.
हा.
आता शंभू महादेवाने दिलेल्या आशीर्वादाप्रमाणे त्या मंदिराच्या प्रवेशद्वारावर नंदीच्या जागी याला स्थान असणार आहे. म्हणजे आता जसा हा आहे ना तशीच मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार. फक्त या कन्येजवळ नग्नावस्थेत पाहण्याची इच्छा प्रगट केली, त्याची शिक्षा म्हणून त्या मूर्तीला स्तन असतील, ही त्याची शिक्षा.
देवा, शिक्षा दिलीस. ओम नमः शिवाय.
देवर्षी, माझी एक शंका आहे.
कोण?
देवाचं आणि याचं युद्ध झालं, त्या युद्धप्रसंगी माझ्या मित्राचा निष्पाप बळी का गेला?
हा हा कारण या व्याघ्रपद ऋषीचं मरण हे आगळ्या वेगळ्या प्रकारे होतं.
कोणत्या?
त्रिभुवनाचा भार घेणारा पशु ज्यावेळी निर्माण होईल त्या पशुमध्ये पंचतत्व समाविष्ट होऊन पंचतत्वांचा नायक आपल्या हाती असणाऱ्या शस्त्राकरवी ज्यावेळी त्याच्यावर आघात करेल त्यावेळी तो मरणार होता.
हा, हो,
पण नियतीनं त्यावेळी एक अट ठेवलेली होती.
अशी कोणती?
जर का या व्याघ्रपद ऋषीनं हरिहर भक्ताला तीन प्रश्न विचारण्यापूर्वी मारिलं तरच तो मरणार होता.
हा, हो,
मग जसं त्याचं मरण होतं त्याप्रमाणे शंभू महादेव त्याचं मरण त्याच्या समोर उभं करणारच होते. पण त्याआधी अटीची पूर्तता करणं गरजेचं होतं. मग त्या अटीप्रमाणे तुझा मित्र हा हरिहर भक्त, मग तुझ्या या मित्राला त्यानं एकही प्रश्न विचारला नाही, म्हणजे तीन प्रश्न न विचारता याचा शेवट केला. म्हणजे अटीची पूर्तता झाली, व्याघ्रपद ऋषीचा शेवट झाला.
मनातील शंका दूर झाली. देवा, तू जिथं आहेस तिथं आशा आहे, अर्थात आशेची निराशा न करता ज्या माझ्या मित्रांना या विश्व कार्यासाठी आपला देव ठेवलाय, आता तो पुन्हा जीवित अवस्थेस पात्र झाला.
शिवनामाचा गजर करा, शिवनाम.